नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. मंडळी, सगळीकडे अगदी निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरदार चालू आहे. सगळेच प्रचारामध्ये बिझी आहेत. सो मंडळी, आजचा ब्लॉग आहे हा आपल्या निवडणुकीवरतीच होणार आहे. मंडळी, मी मुळात आहे कोकणातला आणि कोकणात म्हणजे एकंदर पाहिलं तर अजूनही ज्या सुविधा आपल्याला मिळायला पाहिजे होत्या त्या अजूनही मिळाल्या नाहीत. रस्ते म्हणा, हॉस्पिटल म्हणा, शिक्षण म्हणा, क्रीडा क्षेत्र म्हणा, अनेक ज्या समस्या आहेत त्या पहिल्या होत्या तशाच अजूनही आहेत. सो मंडळी, आता आपल्या दापोली तालुक्यामधून, दापोली _खेड मंडणगड या तालुक्यामधून जे उभे राहिलेत मनसेमधून, त्यांचं नाव आहे Santosh Abgul दादा. हे अ, आपल्या दापोली _खेड मंडणगडमधून उभे राहिलेले आहेत. सो म्हणजे आपण आज त्यांचं भाषण ऐकणार आहोत. त्याचबरोबर vaibhav khedekar अ, जे आहेत तेही आलेले आहेत नालासोपारामध्ये. तर एकूण कसं संबोधन करतात आपल्याला, कोणत्या सोयीसुविधा देणार आहेत निवडून आल्यानंतर, काय म्हणताय ते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मंडळी, आपणही त्या सभेमध्ये सहभागी
आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या नालासोपारा येथील आपले उमेदवार संतोषजी अबगुल यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मुंबईवासियांचा घेण्यात आलेल्या मेळाव्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाध्यक्ष संतोष संतोषजी नलावडे, उपजिल्हाध्यक्ष संजयजी आखाडे, आमच्या कुणबी समाज अध्यक्ष सन्माननीय रक्ते साहेब, आमचे कानसे साहेब, प्रतिष्ठानचे सगळे सदस्य, सगळे पदाधिकारी, आमचे महेश गोटल, आमचे सतीश महाडिक, आमचे तालुका अध्यक्ष नवज्योत सिंग गौड, मुस्तकील कारविणकर, तेजस घस्ते. आता नाव घ्यायचं म्हटल्यानंतर वाजलेत जवळजवळ सव्वा सहा, तर मी सर्वांची नावं घेत नाही. आपल्या सर्वांचे इथे उपस्थित व्यासपीठावरती सगळी मान्यवर मंडळी आणि व्यासपीठासमोरील माझे सगळे कोकणवासीय यांना मानाचा जय महाराष्ट्र. खरं तर आपल्या सर्वांना भेटण्याची माझी अनेक वर्षांची इच्छा होती. आज संतोष अबगुलांच्या माध्यमातून ती पूर्ण झाली याचं मला समाधान आहे. खरं तर प्रतिष्ठानचं काम याच नालासोपाराच्या भूमीतनं सुरू झालं, याच आपल्या आशीर्वाद हॉल हॉलमधनं सुरू झालं आणि या सगळ्या प्रतिष्ठानचा वटवृक्ष या मुंबईत नव्हे तर अख्ख्या कोकणामध्ये झाला. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की एका सामान्य कुटुंबातनं जन्म घेतलेल्या Santosh Abgul सारख्या नेतृत्वाखाली या प्रतिष्ठानचं काम इतक्या जोमाने सुरू राहतं असं मला वाटतं महाराष्ट्रामधलं कुठलंही दुसरं उदाहरण सापडणार नाही, म्हणून मला याचा सार्थ अभिमान आहे.
रक्तदान सारखं पवित्र काम, मुंबईत गरजवंत एखादा पेशंट आला त्याला हॉस्पिटलचा बेड मिळवून देणे आणि ते बेड मिळवल्या हॉस्पिटलच्या पेशंटला त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये टिफिन पोचवणे, इतकं दैवी आणि पवित्र काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होतंय. यासारखं दुसरं समाधान कुठलं आहे? आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार द्यायची वेळ आली त्यावेळेला सगळे सगळे वजा करता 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 शेवटला हातच्याला उभा राहिला तो आमचा संतोष. आणि आमच्या सर्वांचं एकमत झालं की संतोषला या ठिकाणी उमेदवारी द्यायची. आणि मग ज्या दिवशी हे मला कळलं की संतोषसाठी आपण प्रयत्न करतो आहोत, मी स्वतःहून संतोषला फोन केला की संतोषजी, तुम्ही घाबरण्याचं कारण नाही, तुम्ही मनामध्ये असं कुठलंही किंतु परंतु आणू नका. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं तिकीट तुम्हाला जर साहेब देणार असतील तर ढालीसारखा हा vaibhav khedekar तुमच्या पाठीमागे उभा राहील, हे वचन मी तुम्हाला देतो. बघा, मी पक्षाचा संघटक आहे, मला माझा पक्ष वाढवायचा आहे आणि म्हणून अशी जर की काम करणारी, अहोरात्र जनतेसाठी झटणारी जर मा-, काम करणारी व्यक्ती जर माझ्याकडे येत असेल तर निश्चित या ग्रामीण भागामध्ये पक्ष वाढेल याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून ही निवडणूक सुरू झाल्यापासून संतोषजींचा अर्ज भरल्यापासून पायाला चक्री लावून मी फिरतोय. परवा सन्माननीय राजसाहेब ठाकरे आपल्या गुहागरमध्ये येऊन गेले, अतिशय जोरदार सभा झाली, आपण सर्वांनी पाहिली असाल. आपल्याकडे भात कापणीचा सीझन चालू आहे आणि सकाळची वेळ आहे, त्यामुळे मनात थोडीशी भीती होती, धास्ती होती, परंतु आपल्या कोकणाचं प्रेम सदैव ठाकरे कुटुंबावर राहिलेलं आहे. मी बाळासाहेबांनंतर थेट राजसाहेबांचं नाव घेतो, मधल्या ठाकरेंचं मी काही सांगत नाही. त्यामुळे मला एक वातावरणामधला बदल दिसतोय. बाळासाहेबांनंतर कुठल्या ठाकरेंच्या पाठीमागे जनता उभी राहणार असेल ती म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे कोकणी जनता उभी राहणार आहे, हे आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल. बघा, शिवसेनेचा जन्म सहासष्ट साली झाला, ऐंशी नंतर ही कोकणामध्ये आली आणि नव्वद नंतर ती सत्तेमध्ये गेली. हा एवढा कालखंड आपण पाहिला असाल. नव्वदला ज्यावेळेला बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब कोकणामध्ये आले आणि सभांचा धडाका त्या ठिकाणी लावला आणि एक वातावरण बदलून गेलं. पूर्वीच्या काँग्रेसला भुईसपाट करून त्या ठिकाणी कोकणामध्ये भगवा भडक फडकला, हा इतिहास काही जुना नाहीये. आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला दिसते.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निश्चित बदल घडणार आहे. या साहेबांच्या सगळ्याच सभांमुळे या कोकणाचं वातावरण बदलून गेलेलं आहे आणि मला खात्री आहे की आपले कोकणातले दोन जे शिलेदार आहेत, एक आमचे प्रमोदजी गांधी आणि दुसरे Santosh Abgul, हे दोन्ही शिलेदार मोठ्या मताधिक्याने या विधानसभेमध्ये जाणार आहे, त्याची मला खात्री आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की आपल्याला काय पैसे असले म्हणजेच निवडणुका जिंकता येतात असं काही नाहीये. चांगलं काम असेल, लोकांना अहोरात्र जर आपल्याला मदत करण्याची आपल्यावर दानत असेल तर निश्चित निवडणुका जिंकता येतात. त्याचं उत्तम उदाहरण vaibhav khedekar तुमच्या समोर आहे. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडे संतोष सारखा एकही रुपया नसताना, एकही रुपयाची चहा कोणाला पाजला नसताना, माझ्या समोर तीन तीन मंत्री असताना, मग त्यावेळेचे अनंत गीते केंद्रातले मंत्री, रवींद्र वायकर पालकमंत्री, रामदासभाई कदम आपले पर्यावरण मंत्री, हे सगळे समोर असताना आणि धनशक्ती समोर असताना, मताला दहा दहा हजार रुपये देत असताना लोकांनी सांगितलं तुम्ही आम्हाला पैसे देऊ नका, वैभवच्या बाबतीमध्ये सांगाल तर ते मी ऐकणार नाही, आमचं मत हे वैभव खेडेकरला जाणार आणि नगराध्यक्ष vaibhav khedekar होणार, हे आमच्या खेडच्या जनतेने त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून धनशक्तीच्या विरोधामध्ये जिंकलेला हा तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे. आज ती लढाई पुन्हा जिंकण्याची वेळ आलेली आहे आणि ही लढाई जिंकायची असेल तर तुमच्यासारखे कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे, मावळ्यांची आवश्यकता आहे, तुमच्यासारख्या सहकाऱ्यांची आवश्यकता आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी जोमाने कामाला लागायला पाहिजे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलोय. बाबाराव, ही अंतिम टप्प्यातील निवडणूक आहे, अतितटीची निवडणूक आहे आणि ही सोपी निवडणूक नाही. बघा, म्हणजे त्यांचा इतिहास बघितला तर स्वतः मंत्री, मुलाला आमदार, घरामध्ये सभापती पद, हे सगळं असताना धनशक्ती आहे, सत्तास्थान आहेत, म्हणेल ती गोष्ट आपल्याकडे मिळवण्याची ताकद आहे. एवढा असताना आपल्याला छत्रपतींचा वारसा घेऊन पुढे जायचं आहे. बलाढ्य औरंगजेबासमोर जिंकताना, बलाढ्य औरंगजेबाला लढताना त्यांनी गनिमी काव्याचा अवलंब केला. मला वाटतं तुम्ही त्या मावळ्या छत्रपतींचा वारसा चालवण्यात सगळे मावळे आहात आणि आपल्याला गनिमी काव्यानं आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत पोचायचं आहे. प्रत्येक मतदाराला सांगायचं आहे, संतोष अबगुलला तुम्ही निवडून द्या, तुमचं एकही काम समाजाचं या ठिकाणी अपूर्ण राहणार नाही याची ग्वाही आम्ही देतो. आमच्या समाजामध्ये राहिलेला आमचा जो काय बॅकलॉग आहे तो संतोषजींच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करतो. हे सांगण्यासाठी तुम्हाला आता कंबर कसावी लागेल. हे शिवधनुष्य आहे, हे सोपं नाही. आपल्याला क्रांतीची मशाल पेटवायची आहे, आपल्याला चळवळ उभी करायची आहे, आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि हे परिवर्तनाची नांदी मला वाटतं आज नालासोपाऱ्यात होते. आणि मला सांगायला आनंद होईल की अख्खा कोकण या नालासोपाऱ्यामध्ये आहे.
जवळजवळ चाळीस टक्के कोकण या नालासोपाऱ्यामध्ये मी आत्ता रक्ते साहेबांकडे माहिती घेतली, मला वाटतं चाळीस पन्नास टक्के चाळीस टक्केच्या वरती मला वाटतं काही परप्रांतीय आहेत. परंतु आपण नोकरी धंद्यानिमित्त या ठिकाणी आलात. खरं तर आपल्या मातीशी नाळ तुमची तुटलेली नाही आणि तोडण्याची इच्छा देखील तुमची नाही, परंतु नाही तर तुम्ही इथपर्यंत आलात का? तर गावात शेती पिकत नाही, शेतीला भाव मिळत नाही, महिलांच्या हाताला काम नाही, युवकांच्या हाताला काम नाही, चांगले उद्योग नाहीत, कुठले आपल्याकडे आरोग्याची सुविधा नाही. मग त्या गावात राहून करायचं काय? उत्पन्नाची साधनं कमी असतील तर प्रपंच चालवायचा कसा, हा तुमच्यासमोर प्रश्न आहे. आणि म्हणून पोटाची खळगी भरण्यासाठी तुम्ही महानगराकडे आलेले आहात. मग गेले जवळजवळ पंचवीस तीस तीस वर्ष यांना आपण भरभरून मतदान दिलं, यांना आपण यांचं बटन आपण दाबलं, यांच्या पाठीमागे जयघोषाच्या घोषणा आपण दिल्या. मी यांनी आपल्याला दिलं काय? तर दिलं काहीच नाही. त्यांनी सगळं ठेवलं ते आपल्याकडेच ठेवलं, आपलेच आधी खिसे भरले, आपल्याच संपत्ती वाढवल्या, आपल्याच घरदार भरली, आपल्या परदेशामध्ये प्रॉपर्टी त्यांनी केल्या. आम्ही मात्र जयघोषाचा आवाज कुणाचा करत यांच्या पाठीमागे फिरलो. बाबांनो, ही आता वेळ आहे की हे सगळं चित्र बदलण्याची. आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे, आपल्याला आपल्या सगळ्या कोकण संपन्न करण्याचं राजकारण करायचं आहे. आणि म्हणून सामान्य माणसामध्ये जी धमक आहे, Santosh Abgul सारख्या माणसामध्ये धमक आहे, ती धनिक पुत्राकडे असू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला या निसर्गरम्य कोकणाचा विकास करायचा आहे. दापोली विधानसभा मतदारसंघ आहे आपला, चांगला कोकणला चांगला समुद्र किनारा आहे, चांगल्या पर्यटनाच्या योजना आणू शकतो, चांगले पर्यावरण पूरक आपल्याला उद्योगांना आपण आणू शकतो. परंतु जर का हे सगळे आणले तर मग त्या राजकारणाच्या पाठीने फिरणार कोण, हा त्यांचा समज आहे. Santosh अबगुलना तुम्हाला सर्वांना कोकणच्या मातीमध्ये परत घेऊन यायचं आहे आणि म्हणून तो या ठिकाणी कसोशीने काम करतोय. माझा कोकणवासी या नोकरी धंद्यानिमित्त कुठे कुठे लांब जायची आवश्यकता नाही, या भूमिकेचा तो आहे. आपल्या कोकणामध्ये रोजगार निर्माण झाले, उद्योग निर्माण झाले, आपलं जर का दरडोई उत्पन्न वाढलं, शेतीला हमीभाव मिळाला, तर मला वाटतं कोणीही कोकण सोडणार नाही. आणि म्हणून हे जर बदलायचं असेल तर राजसाहेब परवा म्हणाले त्याप्रमाणे माणसं तुम्हाला बदलावी लागतील, पक्ष तुम्हाला बदलावे लागतील आणि ही प्रवृत्ती तुम्हाला बदलावी लागेल. नव्या चेहऱ्याने तुम्हाला संधी द्यावी लागेल आणि ही संधी तुम्हाला Santosh अबगुलला द्यावी लागेल. बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बदलायच्या आहेत. निवडणुका पाच वर्षांनी येतात, पाच पाच वर्ष आपल्या आयुष्याची फुकट घालवलीत तर मला वाटतं आपल्यासारखे आपणच कपाळकरंटी असू. आणि म्हणून क्रांतीची त्यांनी दिवा त्यांनी पेटवलाय.
आता हा दिव्याच्या प्रत्येकाच्या वाती किंवा त्याला त्यांच्या रांग करणे किंवा ओळीत त्यांना दिवे पेटवणे हे काम तुमचं आहे. आणि म्हणून आजपासून आपण सर्वांनी शपथ घ्यायला पाहिजे, जोपर्यंत Santosh Abgul निवडून येत नाही तोपर्यंत मी स्वस्थ वाटणार नाही. ऊन वारा पाऊस ताग तहान भूक हरपून तुम्ही वाडीवाडीमध्ये गेलं पाहिजे, गावागावामध्ये गेलं पाहिजे. ज्या ज्या काही डोक-, लोकांच्या डोक्यामध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्ही बाजूला काढल्या पाहिजेत, त्यांना समजून सांगितलं पाहिजे, बाबारो ही अशी आता वेळ आलेली आहे की आपल्या समाजाचं भलं करायचं असेल, आपल्या सगळ्या लोकांचं जर भलं करायचं असेल तर संतोषला आपल्याला निवडून दिलं पाहिजे. आज अनेक लोक आहेत आपल्यामधले देखील सूर्याचे पिसाळासारखे अ-, पिसाळाची अवलाद आहेत की जे आपल्यामध्ये गद्दारी करतात, पण त्यांनाही समजून सांगायचं की ही वेळ आपल्याला एकजुटीने लढण्याची आहे, आपल्याला एकजुटीने पुढे जाण्याची आहे. आणि म्हणून संतोष सारख्या माणसाला आपलं काम आहे की आपल्याला निवडून देणं आणि आमदार बनवणं. मला खात्री आहे की आपण सर्वजण या प्रतिज्ञेशी एकनिष्ठ व्हाल, प्रतिज्ञेशी आपण ठाम राहाल आणि संतोषला मतदान कराल. मला आपला अधिक वेळ आपल्याला घ्यायचा नाही. आपण सगळं महाराष्ट्रातलं चित्र बघितलंय, काय परिस्थिती आहे ती, आणि हा बदल का होणार आहे आणि संतोषला मी का पाठवायला म्हणतोय हे देखील मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये अमुक एक पक्षाची सत्ता येईल, तुम्हाला वाटत असेल शिवसेना भाजपाची महायुती सरकार येईल, तुम्हाला वाटत असेल तर महाविकासचं येईल, मग संतोष आपला कुठे असेल? तर मला तुम्हाला हेच सांगायचं की कोणालाही बहुमत मिळणार नाही, ना शिवसेनेला मिळणार, ना काँग्रेसला मिळणार, ना राष्ट्रवादीला मिळणार, ना शिवसेना शिंदे गटाला मिळणार, ना भाजपाला मिळणार, कुणालाही बहुमत मिळणार नाही. लोक चिडलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गज घरी जाणार आहेत, ज्यांनी ज्यांनी या विचाराशी, या मताशी किंवा या निष्ठेशी ज्यांनी प्रतारणा केली, ज्यांनी गद्दारी केली, त्यांना लोक घरी बसवणार आहेत. दिवस फक्त वीस तारखेचा वाट पाहत आहेत. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक नवीन चेहरे निर्माण होणार आहेत. जसं लोकसभेला झालं, अनेक नवीन चेहरे आपल्यासमोर आले. आपण, आपण मनात मध्ये आपण असं विचार पण केला नव्हता की कोण खासदार होईल, पण अनेक नवीन चेहरे झाले. तसा आपला Santosh Abgul आपल्याला विधानसभेत पाठवायचे आहे. या त्रिशंकू अवस्थेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे दोन आकडे आमदार निवडून येणार आहेत. किती आकडी? दोन आकडे आमदार निवडून येणार आहेत. आणि ह्या दोन आकडे आमदारामध्ये संतोष आमदार एक नंबर निवडून येणार आहे. लक्षात घ्या, उद्या आपली या दोन आकडी आकडा ज्याच्या पारड्यात जाईल ती सत्ता येईल, ज्याच्या हातात, ज्याच्या डोक्यावरती हात सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठेवतील त्याची सत्ता येईल. आणि एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत गेला की आमचा संतोष मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
एकदा संतोष मंत्री झाला की आमचा संतोष महामंडळावर जाईल, आमचा सचिन जाईल महामंडळावरती, आमचा संजय महामंडळावरती जाईल आणि मी देखील विधान परिषदेवरती जाईल. काय काळजी करायचं कारण नाही. मी देखील संतोषला सह-, सहकार्य करीन. आम्ही दोघंही वि-, वि-, विधानसभेत दोघे, दोघंही जाऊ आम्ही, काही काळजी करायचं कारण नाही. म्हणून आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की संतोष आपला विधानसभेत गेला पाहिजे, संतोष मंत्री झाला पाहिजे. एक कुणब्याचा पोर मंत्री होऊ शकतो हे उदाहरण तुम्हाला या ठिकाणी घालून द्यायचं आहे. बहुजन समाजाचा माणूस मंत्री होऊ शकतो आणि क्रांती ही दापोली विधानसभेत घडू शकते हे तुम्हाला सांगायचं आहे. हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. क्रांतीची ज्योत आपण पेटवूया आणि या संतोषला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवूया. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. हे जे पैसे वाटत हे काय मेहरबानी करत नाहीत, आपल्यातले लुटलेले पैसे आहेत. आणि आमची काय पाचशे आणि हजार रुपये मध्ये तुम्ही लायकी करता. त्याला माहिती आहे ह्या दापोली मतदारसंघामध्ये महिलांचं मतदान जास्त आहे, म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, पंधराशे रुपये खात्यात टाकले. सिलेंडर बाराशे रुपयाचा आणि टाकतात किती? पंधराशे रुपये. लाईट बिल पहिले किती यायचं? तीनशे रुपये. आता किती येतं? हजार रुपये. तेल किती रुपये होतं पहिलं? शंभर रुपये. आता किती आहे? दोनशे रुपये. डाळ पहिली किती होती? पन्नास रुपये. आता किती आहे? शंभर रुपये. एकीकडे महागाई वाढवायची आणि एकीकडे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात टाकून वेडं बनवायचं. ही योजना फसवी आहे, लक्षात घ्या. ही योजना टिकणार नाही. ही योजना राबवण्यासाठी एक लाख कोटीचं कर्ज या सरकारने घेतलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्र दिवाळखोरीकडे चाललेला आहे. ही योजना टिकणार नाही. निवडणूक झाल्यानंतर ही योजना संपणार आहे. महाराष्ट्र हा देशाच्या महसुलामध्ये महत्वाचा भाग असलेला आपला प्रदेश, जवळजवळ पंचवीस टक्के महसूल आपला या महाराष्ट्रामधून जातो. आज जर आपण राज्यांचा जीडीपी पाहिला, दरडोई उत्पन्न पाहिलं, तर आपल्या पाठी असलेला गुजरात आपल्या पुढे गेल्याने आपण पाठी आलो. ही आपली प्रगती आहे का अधोगती आहे? ही अधोगती आहे. आणि ही कुणी केली? या सरकारने केली. अनेक उद्योग, टाटा एअरबसचा उद्योग कुठे पाठवला? गुजरातला पाठवला. रिझर्व्ह बँकेचं हेडक्वार्टर कुठे पाठवलं? गुजरातला पाठवलं. डायमंडची इंडस्ट्री कुठे पाठवली? गुजरातला पाठवली. कपडा उद्योग कुठे गेला? गुजरातला गेला. केमिकल इंडस्ट्री कुठे गेली? गुजरातला गेली. हे सगळं महाराष्ट्राचं लचके तोडायचं काम आहे. इथला माझा सगळा युवक बेरोजगार राहिला पाहिजे. त्या गुजरातवाल्यांना सल आहे संयुक्त महाराष्ट्राची, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची, लक्षात घ्या. या गुजरातवाल्यांना महाराष्ट्र पाहिजे होता.
संयुक्त महाराष्ट्राचा आपल्याला त्याला मुंबई पाहिजे होती, म्हणून मोरारजी देसाईंनी त्या ठिकाणी पंतप्रधान असताना ठराव आणला होता. तुमच्यासारख्या तरुण सगळ्या मराठी माणसांनी त्याला विरोध केला. त्या हराम वाईट तोंडाला येतं म्हणून मी आता या ठिकाणी बोलू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी त्यावेळच्या पंतप्रधानांनी आपल्या मराठी माणसांवरती गोळीबार केला आणि त्यावेळेला एकशे पाच हुतात्मे झाले. ते तुमचे आमचे मराठी माणसं होती, लक्षात घ्या. हे एकशे पाच हुतात्म्यांच्या जोरावर आज आपल्या मुंबई आपल्याकडे राहिले. या मुंबईची लचके आम्ही तोडू देणार नाही, लक्षात ठेवा. आणि ही सल असल्यामुळे मुंबईची लचके तोडायचं काम चालू आहे, महाराष्ट्राचं विभाजन करायचं काम चालू आहे, विदर्भ वेगळा करायचं काम चालू आहे. आणि म्हणून तुम्ही बाबांनो सगळ्यांनी तुम्ही सजग व्हायला पाहिजे. हे सगळे एक आहेत. वरना समजा केंद्रात ह्यांना एखादा काय लेटर आलं किंवा काय म्हण नोटीस आली की हे सगळे माना डोलवतात, त्याला त्यांच्याशिवाय झुकण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ह्या सगळं सरकार जाऊन नव्या दमाचं राजसाहेबांचं सरकार येणं आवश्यक आहे. तरच तुमच्या तरुणांचा, मराठी भाषेचा, मराठी माणसाचा आणि मराठी अस्मितेचा विजय होईल. आपला मी जास्त वेळ घेणार नाही. आपलं तर भविष्यात मी आपल्याशी येत राहीन. हा आपला नालासोपाऱ्याचा सगळा परिसर आपण सगळे या ठिकाणी नोकरी धंद्यानिमित्त असता मी निवडणुका आलो एवढ्यापुरता आपल्याशी सीमित राहणार नाही. यानंतरच्या निवडणुकीच्या नंतर सगळ्या प्रत्येक वाटचालीमध्ये संतोष आणि मी, रक्तेसाहेब आपण देखील आपल्या भेटीला मी सातत्याने या ठिकाणी येत राहीन हे वचन आपल्याला देतो. आपलं बटन सर्वांना माहिती आहे, किती नंबर आहे? एक नंबर. रेल्वे इंजिन, काळजी करायचं कारण नाही. या आपल्या रेल्वेच्या डब्यामध्ये सगळे बसायला येणार आहेत भविष्यामध्ये. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या, आपला उमेदवार गरीब, आपणच उमेदवार अशा पद्धतीने जे मिळेल ते वाहन, त्या वाहनात जायचं आहे. गाडी त्यांची आणि मत आमचं, लक्षात घ्या. काय सांगायचं? गाडी त्यांची आणि मत हा, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही सकाळी तिकडे गावाला गेलात, नाश्ता करायचा, मस्त बोंबील भाजायचा, मस्तपैकी जवळा बिवळा काय करायचा, भाकरी आणि खायचं आणि सकाळी जाऊन लाईनीत उभं राहायचं, संतोषला मत द्यायचं आणि लगेच दुसरीकडे जाऊन सांगायचं, जो जो कोण राहिला असेल त्याला सांगायचं की जाऊन संतोषला मत दे. एक नंबरचं बटन आहे आणि आपल्याला एक नंबर या ठिकाणी निवडून आणायचं आहे. म्हणून तुम्हाला सर्वांनी सर्वांनी कटिबद्ध होऊया आणि आपण वीस तारखेच्या निवडणुकीला सामोरं जाऊया, एवढे आपल्याला विनंती करायला या ठिकाणी आलो. आपला अधिक वेळ घेणार नाही. सर्वांनी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना आई भवानी उदंड बळ आणि उदंड आयुष्य देवो एवढे एक विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.